सम्राट आमदार माननीय श्री नामदार महेशदादा शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. साहेबांचं रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, सुशीलदादा मोझर मित्र परिवार यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. कार्यसम्राट आमदार माननीय महेश
गेले जवळजवळ 30 एक वर्षापासून दादाची आणि आमची मैत्री आहे. आम्ही ज्या वेळेला उदयनराजेंबरोबर काम करत होतो, त्यावेळेला कष्ट करून इथपर्यंत पोचले, त्याबद्दल मी सुशील दादांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
श्री महेश जी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांना विनंती आहे की कार्यक्रमाची शिस्त आपल्याला लावायची आहे. सर्वांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. आगमन झालेलं आहे. मनपूर्वक, मनपूर्वक सहर्ष स्वागत. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, सुशीलदादा मोझर मित्र परिवार महाराष्ट्र राज्य, श्री दादांचे चिरंजीव वेदांत सुशीलदादा मोझर यांच्या अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की! हर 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 हर! माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी रक्षक प्रतिष्ठान आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय माननीय महेशजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. या सोहळ्यासाठी उपस्थित संदीप भाऊ शिंदे, त्याचबरोबर आदरणीय दादा आणि दादाच्या विनंतीस आलेले सर्व मान्यवर, मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी एक होतं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, Vedant. Happy birthday to you, Vedant.
Happy birthday to Vedant, happy birthday to you.
दिसणार का? जरा असं व्हा नका. आपला सर्वांचा युवा सहकारी वेदांत दादाचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माझे सहकारी मित्र संदीप भाऊ शिंदे, ज्याला पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही असं चंदन शिंदेसारखं कोणतरी इथं दिसतंय, काय कळत नाही. ओरिजिनल त्याची ओळख कशी होती हे कुठनं आणले तेच काय कळत नाही, आणि ओरिजिनल लावलंय, त्यामुळे बहुतेक चंदन शिंदे असतील असं समजूया. नंतर आमचा सर्वच भागातून आलेले आमचे सगळे युवा नेते अरुणराव आहेत, आमचे तांगडे सरकार आहेत, सर्वच सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मित्र, युवा, आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं दाखवणारा आमचा सुशील दादा. त्यानं घातलेलं जे कडा आहे त्याची किंमत 3 कोटी रुपये आणि कार्टियरचं कडा आहे ते, आणि हे इथल्या कोणाला कळणार नाही. पण एवढं सगळं करून पोरगं स्मार्ट दिसतं हे 100% आहे, आणि आहे ओरिजिनल स्मार्ट आहे. त्यामुळं असं होत असतं, माझं बी तसंच होतं. आता एक उदाहरण दिलंच पाहिजे. एका गोट्यामध्ये कधीही बैल आणि खोंड एकत्र बांधला जात नाही. कारण काय विचारा, सकाळी उठला की बैलाच्या तिथं 100% खड्डा पडलेला असतो. का? त्या खोंडाचा लाड बघून बैल फक्त उकीर काढत असतो. तशी आपली अवस्था असते. पोरी मोठं जायला लागलं की बघ मी पण घड्याळ घेतलं, स्टाईल मारतोय, सगळं करतोय, पण पोरगं स्मार्ट दिसतंय. आणि खरंच स्मार्ट आहे आमचा, आणि 100% युवा नेता होणार आहे, 100% आज शब्द देतोय. हे नेतृत्व आहे. सामान्य घरातून येणारी नेतृत्व मोठी झाली पाहिजे, समाजाला ताकद देणारी नेतृत्व पुढे आली पाहिजे. अमोलदादा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आलो. आणि एक चांगलं घर, कारण मी आईंना ओळखतो, मी जायचो, कुटुंबाला चांगलं ओळखतो, प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणारं हे कुटुंब.
मला नाही वाटत कुठला मोह आहे आणि काय आहे. स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती, कोणाचं काढलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाही आहे. स्वतः कमवून जनतेला द्यायचं, असे फार कमी कुटुंब असतात, त्यातलं हे कुटुंब आहे आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालवतोय. MBAच्या दुसऱ्या वर्षाला आहे. इतक्या लवकर नाही, पहिली डिग्री पूर्ण करायची आणि मग पुढं आपण सगळं करू पूर्ण ताकदीनं. आज तुझा सगळा मित्रपरिवार आणि सुशील दादावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी आलात, सगळ्यांना धन्यवाद देतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आमच्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.